2 दिवसापूर्वीच आदित्य ठाकरे आणि सगळे नेते मिळून हे मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा कोसळला त्याची पाहणी करण्यासाठी गेले. मात्र त्या ठिकाणी ते गेल्यानंतर जो काय राडा झाला तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. त्या ठिकाणी नारायण राणे आणि त्यांचे थोरले पुत्र निलेश राणे यांनी जोरदार हंगामा केला. त्या ठिकाणी मंत्री आणि खासदार राहिलेल्या नारायण राणे यांनी आदित्य ठाकरे यांना उद्देशून बऱ्याच गोष्टी केल्या. तुम्ही बाहेरच्या, तुम्ही इथे कशासाठी आला आहात आणि बाहेरच्या येऊन इथे जर गोंधळ घालणार असाल, इथे जर तमाशा करणार असाल तर याद राखा, मी एकेकाला घरात घुसून मारून टाकेन, अशा प्रकारची त्यांनी भाषा केली आणि त्याचे सगळे व्हिडिओ माध्यमामध्ये आले. पोलिसांना देखील त्यांनी बरंचसं धमकावलं आणि यापुढे आपण पोलिसाला कसलंही सहकार्य करणार नाही, बाहेरच्या लोकांनी इकडं पाय ठेवायचा नाही असं म्हटलं. बऱ्याच जणांनी सांगितलं की नारायण राणे यांची काय ती काय प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का काय, पण हा व्हिडिओ करण्याचा उद्देश म्हणजे नारायण राणे असं सांगितल्याबरोबर दुसऱ्या दिवशी Manoj Jarange Patil यांनी घोषणा केली की आपण मालवणमध्ये जाणार, राजकोट किल्ल्याला आपण भेट देणार आणि शिवाजी महाराज यांचं जे काय घटना घडलेली आहे ते आपण पाहणार. Manoj जरांगे पाटील नुसतं बोलून थांबले नाहीत तर काल त्यांनी मालवणला भेट दिली, मुक्काम ठोकला, पाहणीसुद्धा केली आणि एक प्रकारे नारायण राणे यांना हे त्यांनी दाखवून दिलं. कारण नारायण राणे यांनी काही दिवसापूर्वी जरांगे पाटील यांना सांगितलं होतं की कोण जरांगे आणि काय जरांगे, मी मराठवाड्यामध्ये जातोय, बघू हा जरांगे काय करतोय, मी जाणार, मी भाषण करणार आणि देवेंद्र फडणवीसच्या कोणी नादी लागायचं नाही, मराठवाड्यात माझं काय वाकडं जरांगे पाटील करतोय अशी भाषा वापरली होती. राणे कधी मराठवाड्यात येणार, काय बोलणार, काय टीका करणार हा तर लांबचा विषय आहे. मात्र बाहेरच्यानी कुठे इथे येऊन धिंगाणा करायचा नाही अशी धमकी नारायण राणे यांनी देऊन सुद्धा जरांगे पाटील यांनी तिकडं साफ धुडकावून काल मालवणला ते गेले, मुक्कामसुद्धा ठोकला आणि जाऊन त्यांनी राजकारण करू नका आणि त्या ठिकाणी राडे करण्याची काय गरज असं नारायण राणे यांना ठणकावलं. बाहेरच्यानी इथं येऊ नका म्हणता, मग तुम्ही रात दिवस इथं झोपा काढता तरी देखील पुतळा कसा काय पडला असा देखील जाब जरांगे पाटील यांनी थेट मालवणमध्ये जाऊनच नारायण